नमस्कार मित्रांनो, संवाद तुमचा आमचा मध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत. आपण श्री गुरुदेव चरित्र या परमहंस परिव्राजकाचार्य श्रीमद वासुदेवानंद सरस्वती स्वामी महाराजांच्या चरित्रातील एक एक प्रसंग आतापर्यंत पाहत आलो आहोत. त्यातीलच आणखी एक पुढचा प्रसंग आज आपण पाहणार आहोत. चला तर मग येत आहे ना? हो, पण त्याआधी सबस्क्राईब केलं नसेल तर आधी करून घ्या आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला, बरं का? हरिओम. कारंजाहून महाराज अमरावतीस गेले. तेथे जगदंबेचे दर्शन करून ते पुढे निघाले. ते हळूहळू आश्विन मध्यात मूळ तापी येथे येऊन पोहोचले. पहाड चढण्याच्या त्रासाने त्यांना शौचास उपद्रव फारच वाढला. त्यामुळे तेथे सुमारे एक महिनाभर महाराजांचे वास्तव्य झाले. श्री दत्त मंदिरात त्यांचा मुक्काम होता. वेदांतादी विषयाचे शिक्षण देणे, भूतबाधादी निरसन उपाय सांगणे, औषधोपचार करणे इत्यादी कार्ये या ठिकाणी चालूच होते. <clears throat> यात कधीही खंड पडला नाही. पुढे शौचास उपद्रव काही कमी झाला तेव्हा दिवाळी झाल्यानंतर महाराज तेथून निघाले. ते चित्रकूट, पयस्विनी, मंदाकिनी यांच्या संगमावरून होशंगाबादेस मार्गशीर्ष महिन्याच्या आरंभी तेथे पोहोचले. तेथे दत्त मंदिरात त्यांनी वास्तव्य केलं. अनुग्रहित मंडळींच्या इच्छेवरून महाराजांनी पुराण सांगितलं. नंतर पुढे लवकरच महाराज तेथूनही निघाले व साची मुक्कामी काही दिवस राहून पुढे बेलसा या गावी आले. तेथे अनुग्रहित मंडळी फार होती. त्यांच्या आग्रहावरून दत्त जयंतीचा उत्सव त्यांनी तेथेच केला. तेथे दूर दूरचे लोक दर्शनात येत होते. उत्सवात सकाळी कुणी एक शास्त्रीबुवा संस्कृत गुरुचरित्र वाचित असे व दुपारी महाराज त्यांचा अर्थ त्यांना सगळ्यांना सांगत असत. दत्त जयंतीचा उत्सव झाल्याबरोबर आजच पुढे जावे अशी महाराजांना देवांनी आज्ञा केली. उत्सवाची सांगता व्हायची होती, बाकी होती. असे असल्याने एक दिवस राहण्याबद्दल सर्व मंडळींचा महाराजांना आग्रह पडला. महाराजांनी सांगितलं, आपणास आज्ञेबाहेर जाता येत नाही, त्याकरता आजच निघाले मला पाहिजे. हे ऐकून मंडळी म्हणाली, आपण राहणार नसाल तर उद्या आम्ही घरी चूलच पेटवणार नाही व सहस्त्र भोजनाचे सर्व सामान गंगामाईस समर्पण करू. ही मंडळींची विनवणी ऐकून महाराजांना मोठा प्रश्न पडला. देवांची आज्ञा पुढे जाण्यास होती आणि मंडळींची इच्छा इथे राहण्याची होती.
आता देवांची आज्ञा व मंडळींची इच्छा दोघांचाही मान राखण्याकरता त्या दिवशी ग्रामांतर करून दुसरे दिवशी पुन्हा भेलशास परत यावे असे त्यांनी ठरवले आणि तसे त्यांनी केलेही. नंतर तेथील सहस्त्र भोजनाचा कार्यक्रम उत्तम प्रकारे पार पडला. सर्वांना समाधान वाटले. त्याच रात्री महाराज ध्यानस्थ असताना त्यांच्या गालावर एक जोराने थप्पड बसली व त्यामुळे त्यांचा एक डोळा व एक कान अगदी कामातून गेले. देवांची जागण्याची आज्ञा पूर्णपणे पाळली गेली नाही त्याची ही शिक्षा हे महाराजांच्या तेव्हाच लक्षात आले व त्यांनी देवांना प्रार्थना केली, आपली आज्ञा तंतोतंत मी पाळली गेली नाही हे खरे, पण हे स्वतःसाठी नसून सर्व ब्राह्मणांच्या समाधानासाठी करावे लागले आणि हे जर आपणास पसंत नसेल तर दुसराही शिल्लक राहिलेला कान व डोळा घालवून टाका, म्हणजे पुन्हा अशी चूक होण्याची भीतीच राहणार नाही. ही महाराजांची निश्चयाची वाणी ऐकून श्री दत्तप्रभू हसले व तत्काळ तिकडनं गुप्त झाले. महाराजांचा तो दुखलेला कान व डोळा पूर्ववत तत्काळ दुरुस्त झाला हे काही विशेष सांगायला नकोच. भेलशाहून महाराज निघाले व वेत्रवती तीरावरती बास्तोदा गावी येऊन पोहोचले. तेथे ग्वाल्हेरचे चित्रकार हनुमंत गोपाळ फाळके हे सहकुटुंब महाराजांच्या दर्शनास आले होते. त्यांच्या कुटुंबियास पिशाच्च बाधा झाली होती. त्यांना महाराजांनी तीर्थप्रसाद देऊन मुंगावली मुक्कामी येण्यास सांगितले. त्याप्रमाणे महाराज मुंगावलीस गेल्यानंतर फाळकेही तेथे गेले. तेथे दत्त मंदिरात औदुंबर वृक्षाच्या खाली फडके यांना दत्तमंत्र सांगितला व एक ताईत देऊन तो कुटुंबांच्या गळ्यात बांधण्यास सांगितले. लवकरच सर्व बाधा दूर होऊन कल्याण होईल असा आशीर्वादही महाराजांनी त्यांना दिला व प्रसाद म्हणून एक नारळ बाईंच्या ओटीत घातला. पुढे एक महिन्यातच त्या बाईंची बाधा दूर होऊन नऊ महिन्यांनी त्यांना एक मुलगाही झाला. फाळके यांची महाराजांच्या विषयी उत्तम निष्ठा होती. यांनी ग्वाल्हेर येथे एक दत्त मंदिरही बांधले. दत्तपुराण हा महाराजांचा मोठा ग्रंथ यांनीच छापून काढला. मुगावलीस चार पाच दिवस राहून महाराज पुढे पौष मासात जालवण येथे गेले. तेथे वीस पंचवीस दिवस राहिले. तेथील मंडळी महाराजांची मार्ग प्रतीक्षा करीतच होती.
पूर्वीची अनुग्रहित मंडळी तेथे बरीच होती. महाराज तेथे आल्याबरोबर भजन, पुराण, कीर्तन इत्यादी कार्यक्रम सुरू झाले. तेथे दोन भजन सप्ताहही झाले. त्यांची सांगताही चांगली झाली. तेथे भरपूर प्रसाद वाटला गेला. तो इतका वाटला जात असे की तो खाता खाता मंडळींना पुरे पुरे म्हणण्याची पाळी येत होती. तेथे श्री गुरु प्रतिपदा माघ वद्य प्रतिपदेचा उत्सवही थाटाने पार पडला. तो तेथे महाराज ते झाल्यावर ब्रह्मावर्ताकडे जाण्यास निघाले. खरे तर माणूस जगत असतो तो त्याच्या कर्मभोगाने, खरं आहे ना? हे तर काही नवीन पुन्हा सांगण्याची तुम्हाला गरज नाही. आजपर्यंत अनेक संत पुराणे हेच सांगत आले आहेत. म्हणजेच काय, जी परिस्थिती निर्माण होते त्याला आपणच कारणीभूत असतो. आणि म्हणूनच जशी परिस्थिती असेल त्या परिस्थितीत आनंदाने राहण्याचा, त्याला सामोरे जाण्याचा प्रयत्न करणे हे गरजेचे असते. सुख हे मान्यावर आहे, हे पण सर्वांना मान्य आहे, कारण परिवर्तन हा निसर्गाचा नियम आहे. म्हणजेच काय, परिस्थिती ही बदलणारी असते, नेहमीच बदलत असते. एक आहे, आपणच जर एकनिष्ठ असू तर आपल्याला वाटणारी सुखदुःखे ही समसमान वाटू लागतात. कारण साहजिकच आहे, परिस्थिती कमी अधिक हे आपणच ठरवत असतो, बरोबर ना? म्हणजे आपलं मन ठरवतं. मग आता एक सांगा, आपणच जर एक चित्त राहून आपलं मन जर असलेल्या परिस्थितीत स्थिर ठेवून डळमळीत न होता शांत ठेवलं तर वाईट वाटणे किंवा आनंदी होणे दोन्ही परिस्थितीत मनाची स्थिती एकच असते. काही जण आपल्या प्रेमापोटी भक्तीच्या अतिरेकामुळे आपल्याच गुरूंना आग्रहाने आपलं म्हणणं खरं करायलाही भाग पाडतात. काही वेळेला गुरु नाही नाईलाजाने ते मान्य करावं लागतं आणि त्यातून होणारे परिणामही ते स्वतःच भोगून मोकळेही होत असतात. असेच काही लोक असतात ज्यांना इतरांपेक्षा आपण खूप वेगळे काही आहोत अशी कपोत भावना निर्माण झालेली असते. अविचाराने केलेली कृती ही विकृतीही निर्माण करू शकते, लक्षात घ्या. हे त्यांच्या मुळात लक्षातच येत नसतं. आपल्यापेक्षा दुसरा कोणी शहाणा असेल हे त्यांच्या लक्षातच येत नाही. खरं म्हणजे पहिल्यापासूनच कितीही ज्ञान असलं तरी इतरांच्या पुढे नेहमी अज्ञानच दाखवावे, कारण अशानच सद्गुरू अवश्य भेटतो.
तसेच सर्व साक्षीत्वाची खूण पटण्यासाठी उगाचच अट्टहासही कधी करू नये, कारण उपासनेमध्ये कधी कधी असेही गुण आपसुकच निर्माण होतात, त्यायोगे त्याच्या कर्मसाधनेतच त्याला पूर्ण साक्षीत्वाची खूण नकळतपणे पाहावयास मिळत असते. साधकाने आपल्या फाजील भक्तीतून कधीही वेठीस धरू नये, कोणालाही वेठीस धरू नये. आपल्या वासनांचा वेळीच त्याग करून मोकळं व्हावं, म्हणजे तो परमेश्वर, तो सद्गुरू आपले अथांग प्रेम त्याला देत असतो. लक्षात आलं? इथंच थांबू, पुन्हा एकदा भेटू पुढच्या प्रसंगात. गुरुदेव दत्त.